धावून धरती गवळाने बांधित चरणे देती गहाणे. हो, खोड्या करायला सुरुवात कुठं केली? रांग तरंगणी करीत चोरी धावून धरती गवळणी बांधते चरणी देती गरा. काय का असा त्या गऱ्हाणा गवळणी सांगायला लागल्या. आणि मग बाळ रांगायला कसा लागला? कोणत्या गुडघ्यावर? तळवे तळ हात
हात
हो, तळवे तळ हात टेकी तर डाव्या गुडघ्याने रांगत. बघा, लग्नामध्ये सासू जवयाला काय देते? रंगनाथ देव देते ना. कशामुळे देते ती? गणपती आणि रंगनाथ देव देते ना. आणि कशामुळे देते? का माझ्या मुलाला जवयाला बारा महिन्यात रांगणारा मिळावा. <laughs> काय का मुलगा रांगत रांगणी करीत चोरी. आणि रांगणारा मुलगा. आणि मग तो रांगत असताना चोऱ्या सुरू केल्या. आणि सुरू केल्यानंतर सगळ्या गवळणी त्रस्त झाल्या. यशोदे कृष्णाला सांगावे गोकुळी राहावे.
ए कृष्णाला सांगावे गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, गोकुळी
हो, असा जेव्हा खोड्या करायला लागल्या तर त्या खोड्या सांगायचं किती, अशा खोड्या सांगू की ते महीपत्र आठ ठिकाणी समुद्राची शाही केली, आकाशाचं बाण केला, लिवायला सरस्वती बसवली तरी नाही. भगवंताने सुद्धा शेषाने स्तुती करता करता जिभेचे दोन भाग झाले, त्याची लीला ही पुरी होणार नाही. तुमच्या आमच्या पांबराकडून कुठलं सांगता येईल? विठ्ठल विठ्ठल हो, अशा जेव्हा खोड्या खोड्या करता करता भगवंताने खूप खोड्या केल्या. आणि बघा एक म्हातारी गवळण होती आणि ती सांगते की उद्या ना तुला धरूनच दाखवते म्हणे, कसं काय चोऱ्या करतो नंदबाबाला तर तुझ्या घेऊनच जाते म्हणे. आणि मग ती दम देऊन गेले. आता त्याने गोपाळाला सांगला, पेंद्या सुदामा बाबड्या काय असतील सगळे खेळकरी जमा केले. आणि मग ते काय याल तरी ला यार लाघी अवघ्या माझ्या मागे मागे आज देतो पोट भरी पुरे होईल तहोरी.
अवघ्या माझ्या मागे मागे पोट भरी पुरे म्हणाल तो हरी.
का बाबा रे माझ्या बरोबर चाला, आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तहोरी. आता देतो म्हणे असं म्हटल्यानंतर भगवंताने सांगितलं, अरे गोकुळात एवढा दही दूध आहे, एवढा तूप आहे, सगळं आहे, तुम्ही वाळून का बरं चालले? आता ते पेंढ्या बोबड्या ते काय म्हणतात भगवंताला, अरे बाबा आमचे आई वडील सगळं दूध लोणी काय असेल मथुरेला घेऊन जातात, आम्हाला काय देतात ताक, आणि ते ताकाने कुठं तब्येत सुधरेल का म्हणे. अरे बाबा एक करा म्हणे, उद्यापासून आपणच ताक दूध आपण प्यान बळकट व्हा. ते कौ म्हणजे काय मथुरेचे राक्षस माजून आपले वैरी का करता म्हणे, आपण आपण अरे बाबा तुझा खरा आहे पण ते आई बाप खाऊ देत नाही. काय खाऊ देत नाही ना, खरं तसंच आहे का नाही? आणि भगवंताचं तसंच आहे ना. आणि पण भगवंताला केलं काहीतरी आडवं येतं, त्याच्यामुळे ते काय खाऊ देत नाही, म्हणून सगळेजण त्या ठिकाणी आले आणि चोऱ्या करतात. चोऱ्या केल्यानंतर चोऱ्या करू करू बरंच असं झालं. आणि मग ती गवळण म्हणते तुला धरून दाखवते. मग याने सांगितलं पाहतेच म्हण्यात. आणि भगवंत त्या ठिकाणी गेले. रात्रीचा वेळ होता आणि वेळ असल्या कारणाने ते एका पलंगावर झोपलेले होते. काय गवळी आणि गवळी, आणि झोपेला असताना त्या ठिकाणी जाऊन यांनी गवळे गवळणीची वेणी आणि गोपाळाची दाढी ही बांधून दिली. आणि बांधल्यानंतर निघून आला. पण सकाळीच पहाट झाली. आता गवळ्याचा पहिला होता ना.